नमस्कार मित्रांनो Vinayak wakchaure युट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही घराला रंग मारणार आहे आणि आज सुरुवात केलेली आहे आम्ही सगळं काही सामान इकडचं हलवलेलं आहे. बघू शकता तुम्ही. आता या संदीपला तुम्ही हलवू शकत नाही इथून कारण की तुम्ही बघू शकता किती बाचकं आहे.
वाच रे आपण डायरेक्ट त्या पिऊला मोकळं सोडा रे तुला
बरोबर ना भूमी? आता या ठिकाणी बघा राजू आम्हा काय करू राहिले पाणी आणून सगळं घर धुवून घेऊन राहिले. <laughs>
कोणी उठलं पाहिजे.
उठलं पाहिजे हा तुझ्यासाठी
अरे अगं ए, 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 भया
तू तर म्हणे पाणी मार.
हम्म.
हा
बरोबर आहे ना?
बरोबर आहे मम्मी बरोबर आहे. संदीप म्हटला पाणी मार धुळवळून.
पाणी तुला भीतीला मारायला लागलो मम्मी.
हा
हा.
आता कसं त्रास झाला त्याला बरोबर आहे की नाही?
भीती नको मार बरं का मम्मी.
आणि तो बघा ते फडकं उचललं अंग
ते फडकं उचल ऋतू. या बघा पिऊ बघा आमची. या ठिकाणी राजू मामा बघा.
ते बघ मम्मी पाणी
या ठिकाणी सगळे काम करू राहिले. आदित्य पण आत्ता इतक्यातच घरात त्याच्या रूममध्ये गेलाय. जो आदित्य पण होता इथं इथं भूमी आहे. भूमी समजतंय तुला मी काय बोललो?
आणि हे पाणी का मारायचं सांग त्यांना.
नाही ते इथं टॉयलेट
इथे आहे का? मला वाटलं रूममध्ये गेलाय.
अगं बस ना अगं बोललं अख्खं घर बोललं कोण
बस मम्मी.
त्यांनी सांगितलं मम्मीला धूळ उडते पाणी मार.
राहिली तुला पाणी मार बघ वाटे बिटे बोलले केल्या
ते वाळून जात आहे
बस झालं.
याच्यात कधी पाणी गेलं ना मम्मी डायरेक्ट शॉक शट्टिक ठेवा धुपक थत्या हा डायरेक्ट शॉक शट्टिक
शट्टी शट्टी
मग ऋतू काय वाटतंय तुला?
खूप छान वाटत.
आणि तुमच्या सगळ्यांना आता हा विचार पडला असेल की आम्ही सगळ्यांनी अचानक मध्ये कसं काय घेतलंय विचार रंग मारण्याचा. तर आता सणसूद जवळ येते आणि म्हटलं आता थोडंफार तीन चार महिने तर आपण सुकून दिले दोन तीन महिने झाले असतील काम होऊन सुकून दिलेले आणि आता
हा
सुकलंय पूर्ण.
रंग लावू आणि रंग लावायला आता सध्या तर आम्ही साधाच मारणार आहे घरातल्या घरात सगळे मिळून.
आता साधा एकदम आम्ही आता घरातले पेंटर आहे.
हा कारण की आपलं अजून पण बांधकाम वल्ल आहे परी तरी पण आपण कलर मारतोय जरा
खोटं वाट खोटं वाटतंय तर इकडे गाल लावायला. हा बोललंय
हा
आणि कलर का मारतो सांगितलं ना गणपती बाप्पा येणार आहे ना
हा गणपती बाप्पा पण येणार आहे आणि जरा आम्ही व्हिडिओ वगैरे काढत असतो ना व्हिडिओला पण भरपूर अंधार दिसत असतो हे अशा कलर म्हणजे सिमेंटच्या याच्यामुळं
मामा पत्रा घ्या पत्रा
हो याच्याने अंधार दिसतो ना जरा उजेड दिसला पाहिजे छान व्हिडिओ येतात
हा, अंधार दिसतो. हा
एवढे बल्ब असून पण उजेड नाही दिसत.
त्याच्यामध्ये
बरोबर आता या ठिकाणी संदीप भाऊ कलर मिक्स करून घेतोय.
वर फडकं घे का फडकं हा तो पत्रा
हे बघा आता तुम्हाला सांगतो संदीप भाऊच्या फक्त ऑर्डर आहे का मांडी घालून बसलाय तो आता इथं
हा हा त्याच आणि
फडकं द्या.
हा
आणि सांगा आम्हाला उद्या.
पहिलं मागितलेलं फडकं.
आ, तुम्हाला काय काम सांगितलं त्यांनी
पत्रा द्या.
पत्रा द्यायला
हा भूमी तुला काय काम सांगितलं हा
फडकं द्यायला.
त्याच्यापेक्षा आम्हालाच करता येत नाही का? याला का द्यायचं सगळं ऐकत
हा आमच्या कपाळावर काय येडी लिहिले का?
हा
येडे नाही येडे नाही हा ते म्हणलं ते बरोबर आहे.
आता बोललो असतो मग मग आहे ना नाहीतर काय वैताग देऊन सोडला.
मग येडच झालं त्याच्या हाताखाली काम करतो तर आपण.
हा
वहिनी दोन बादल्या आणा.
हा
बघितलं आता दोन बादल्या मागितलेल्या आहेत.
बघितलं आता ऋतूला पण सांगितलं का
हा मामा फडका आणा सांगितलं ना तुम्हाला
ए बदक तोंड्या मांडी घाले
का?
हवा फडका आणून दिलं भूमिकानी
भूमी दोन बादल्या मुलं तिकडच्या.
पा इसको बोलते ब्रँड
हा ना, या हाताचा फुगा या हातावर करत्या
कसा
लाईट लावेल का?
बरोबर हो पण काही असू द्या.
आता भिंत लय गुल
स्वतःचं घर म्हणजे स्वतःचं घर. किती कल्ला करा किती चिल्लम चालली करा कोणाचं बोलणं नाही कोणाचं काही नाही काही नाही. काय म्हणता मामा?
काहीच नाही बोल एकदम एकदम स्वतः स्वतः
एकदम निवांत राहतं माणूस. डोक्याचं डोक्याचं टेन्शन खरंच खूप कमी राहतं ज्यावेळेस आपण स्वतःच्या घरात असतो त्यावेळेस. ज्यांचं स्वतःचं घर नाहीये आणि हा त्यांनी लवकरात लवकर लवकरात लवकर तुम्ही बांधू शकता पण त्यासाठी कष्ट करावं लागणार.
त्यांनी लवकर बांधा. मामा कधी लवकर
आता आम्ही पण भरपूर दिवस झाले सोशल मीडियावरती कष्ट करतोय त्यानंतर आत्ता कुठं आमचं घर झालेलं आहे. आणि या सोशल मीडियाच्या साह्याने खरंच भरपूर काही आमचे स्वप्न पूर्ण होतं ते. अजून भरपूर मोठे स्वप्न पूर्ण होणार आहे. हे तर झालंय आणखी भरपूर काही स्वप्न आहेत ते पण पूर्ण झाले पाहिजे. कारण की आणि हा जे आता तुम्हाला सांगतोय सोशल मीडियावर त्यात तुम्ही जे सगळेजण आहे मला माहिती आहे. तुम्ही सगळे माझ्यासारखे जे तुम्ही काय जास्त मोठे श्रीमंत लोक नाही आहेत बरोबर तुम्ही सगळे मिडल क्लास फॅमिलीतले म्हणून तुम्ही आपले व्हिडिओ बघतात आणि तुम्ही भरभरून प्रेम देतात असंच प्रेम कायम राहू द्या.
आम्ही पण श्रीमंत नाही
इथून पण खोल पाहिजे कलर
आणि ज्यांना ज्यांना मला तर हेच सांगायचं ज्यांना सोशल मीडियाचं माहिती नसेल ठीक आहे सोशल मीडिया तुम्हाला चालू करायचं असेल तर सगळं तुम्ही व्हिडिओवरती यूट्यूबवरती सर्च करा तुम्हाला भरपूर काय आयडिया भेटून जातील.
अरे तेलाचा डबा वाटला का तुम्हाला
म्हणजे मग तुम्ही तुम्ही सुद्धा यूट्यूब चॅनल वगैरे चालू करू शकता.
तेच ना.
काय चालू आहे?
यांना एकदा पण बोलता येईना.
बघा. अय, अय, इथं पाय डायरेक्ट स्कूल ड्रायव्हर इथं घुसवलं त्यांनी. काय करणार संदीप?
स्वतःच घर ते स्वतःच घर असतं. माणूस कलर लगेच देऊ शकतोय.
अरे स्वतःच्या घरात काही टेन्शनच नाहीये.
हा टेन्शन.
आता वाजले किती आहे? वाजले किती तुम्हाला सांगू का?
यांना मी थोडं काढून दिलेलं आहे मग काढून राहिले आता.
पावणे बारा झालेले.
पावणे बारा दाखव ना ते पावणे बारा.
बघा. तिकडे घड्याळ तिकडे पावणे बारा झालेले. इतक्या लांबून दिसतं का नाही मला माहिती नाही.
हा.
पण पावणे बारा झालेत.
द्या मी काढते भाऊ
आणि ह्या टायमिंगला आम्ही घरात कलर देतोय. आम्ही जर याच्याच ऐवजी स्वतःच्याच स्वतःच्याच रूममध्ये आणि फ्लॅटमध्ये जर असतो तरी पण हे शक्य झालं नसतं.
भाड्याच्या खोलीत. हा ही गोष्ट बरोबर बोलला तू.
काय म्हणते मम्मी? हा.
जे मोकळ्या ठिकाणी होऊ शकते ते वा- गर्दीमध्ये होऊ शकत नाही.
हा आता ओके
गर्दीमध्ये होऊ शकत नाही.
असं.
काय इकडे सरका ना थोडं
आता फ्लॅटचं पण कसं असतंय फक्त तेवढा फ्लॅटच आपल्या मालकाचा. पण खा त्याच्यावरती काय वाजणार काय जाणार खाली आवाज गेला किंवा वरती गेला काही असो तरी पण आपल्याला त्रास आहे.
मी सांगते तुम्हाला आम्ही जे घर बांधलं ना जशी आमची ऐपत होती तसं आम्ही बांधलं.
हा.
हळूहळू आम्हाला खरं म्हणजे संगमनेरमध्येच जायचंय.
कशाला काढलं बाहेर
हा.
खूप आवडतं आम्हाला संगमनेरमध्ये का आवडतं?
मी काढू का आता हे असं निघणार नाही
तू बोट काढ
संगमनेरमध्ये सगळी सुविधा आहे. सगळी एकदम सुविधा आहे. संगमनेरमध्ये शाळा शाळा जवळ आहे. परत आपली भाजीपाला जवळ आहे. जे पाहिजे ते सगळं भेटतं. आणि आम्ही पहिल्यापासून तिथेच राहिलेलो आहे. पण माझ्या परिस्थितीनुसार मी इथं आलेले आणि हे घर बांधलंय. चांगलं बांधलंय. तुम्ही बघू शकताय कसं बांधलंय आम्ही सर्वांनी.
म्हणजे इथं आम्ही किती वर्ष काढू शकतो? आमच्या मनावर राहिलं.
हा.
असं तर नाही की आम्हाला इथं करमत नाही असं तर नाहीये.
हा. असं काय नाही करमत नाही काय नाही असं काय नाही.
हा. फक्त एवढाच विषय की थोडस लांब लांब पडतं बाजार वगैरे आणणं बाकी काहीच नाही.
आनंदी आनंदी आहे सगळं. हा.
नाहीतर एकदम मस्त आहे.
मग आता कसे लहान लहान लेकरं आल्यानंतर अं, त्यांना शाळा जवळ लागतीये हर गोष्टी दवाखाने जवळ लागतंय.
हा.
हे थोडस काय झालं?
अरे बाप! मला वाटलं गेला डोळ्यात.
हे घाबरले मी काहीच
<laughs> मला वाटलं गेला भूमीच्या डोळ्यात कलर.
हे सांगायचंय मला संगमनेरबद्दल.
गेलतच ना.
हा असं संगमनेर खूप भारी आहे आणि भारीच राहणार आहे.
हा. हा. आप अ बघा आम्ही जरी संगमनेरमध्ये राहत नसलो संगमनेरपासून थोडस लांब आहे.
वाघापूर पण भारी आहे तसं काय
लय काय चाललंय काय चाललंय? अरे काय चाललंय बारीक बाळांनो?
तुला मोठ्या साईडला बस.
बोल ना.
आता मी लय भारी बोलत होतो.
मामा मागा घ्या मागा
संगमनेरमध्ये जरी आम्ही राहिलो नसलो इथून संगमनेर फक्त किती चार तीन चार किलोमीटर आहे. पण तरी पण आहे ना अं, असं वाटत नाही की आम्ही संगमनेरमध्ये नाही राहते.
हा. हा असं वाटत नाहीये.
कारण की रोज आमचं संगमनेरला चक्कर आहेच.
अ, आहेच आहे. पण
हा म्हणून असं वाटतं की आपण संगमनेर फक्त थोडंसं काय आवरलं ना काम वगैरे आवरलं की लवकर घरी जावं वाटतं.
नाही सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे संगमनेरचं पाणी खूप छान आहे.
नाही.
हा.
हे सांगायचंय मला.
इथं पाण्याचा काय विषय मला ते समजत नाही.
पाणी भरपूर आहे. फक्त एवढंच आहे का चकाचक काही वस्तू निघत नाही. बाकी दुसरं काही नाही.
बघा.
हा बाबा.
बघा. यार नका ना टाइमपास करू आवरा ना तुम्ही. आता बारा वाजले यार.
मामा आता मगा आणा ना मगा मगा
पिऊ? ए पिऊ. गप ना ग बाबड्या. गप गप. शांत बस. एवढं रात्रीचं कशाला बघती?
तिला काय ती कधी भुकती रात्री तीनला भुकन चारला भुकन दोनला भुकन ती रात्रभर भुकतच राहती.
हम्म.
या वहिनीला एक एवढे पैसे मध्ये एवढा मोठा कलर पाहिजे काय माहिती किल्ल्यात म्हणते एवढा कलर एवढा कलर
रक्षाबंधन चालू झालंय.
अहो म्हणजे एवढा आला डब्बा एवढा आहे आणि कलर एवढाच आला.
म्हणजे बनला नसतो डब्बा.
हा मे रक्षाबंधन चालू झालं.
अजून कसं आहे? हा रक्षाबंधन चालू झालं.
का नाही झालं अजून? बारा नंतर चालू होईल. <laughs> तू म्हणते हा.
पार पागल करून टाकलं भाऊ.
पण जाऊ द्या आमच्या पूर्ण वाकचौरे फॅमिलीकडून तुम्हाला आत्ताच ही व्हिडिओ रक्षाबंधनच्या दिवशीच पोस्ट होणार आहे.
अर्धा
हम्म.
म्हणून पूर्ण वाकचौरे फॅमिलीकडून पूर्ण बहिणींना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ऋतू आणि भूमी बसून.
हो. यांना कलरची काहीच माहिती नाहीये या ठिकाणी.
सगळ्या भावांना रक्षाबंधनच्या शुभेच्छा.
थांब ना का मम्मी. हा एक मिनिट बोल भूमी.
सगळ्या भावांना आमच्याकडून रक्षाबंधनच्या शुभेच्छा.
ऋतू काय म्हणते?
माझ्याकडून पण रक्षाबंधनच्या शुभेच्छा.
हा.
माझ्याकडून पण रक्षाबंधनच्या शुभेच्छा सर्व बहिणींना. राखी बांधायला तर कोणी येत नाही फक्त म्हणतात दादा हॅपी रक्षाबंधन.
हा.
अहो कोणीतरी विचार करा संदीप वाकचौरे हा संगमनेरलाच राहतो. संगमनेरचे लोक असले तरी म्हणा अरे हा दादाचा हात असाच मोकळा राहतो.
हा.
या रक्षाबंधनाला राखी बांधायला.
मग बाकी मम्मी काय
मनोगत
बाकी सगळं मजात
म्हणते?
छान व्यक्त केलं.
टाका टाका अजून.
मस्त.
एकदम मस्त.
हो माझ्याकडून पण सगळ्यांना रक्षाबंधनची हॅपी आ?
परत संदीप मुंबईवरून इकडे आला तुला कसं वाटतंय? स- बोल बोल तू बोल पहिलं.
हॅपी रक्षाबंधन म्हणायचं तिला
धरता आलं पाहिजे म्हणले ते.
बरं बोलले मी.
मामा तिला टाका तो कलर
हा बोलले रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
नाही यायचा आहे
हा मी असं म्हटलं तुला संदीप परत मुंबईवरून इथं आला तुला भारी वाटलं ना?
काढून ठेवायचंय का?
हो खूप भारी वाटलं. मग सगळं माझं घर म्हणजे पहिल्यासारखं गोकुळासारखं आहे.
हा मग तुम्ही इथं
हा.
आणि ते मी आहे तोपर्यंत आहे आणि शेवटपर्यंत राहणार आहे.
चला हे बघा इथं काय चालू आहे. तुमच्या तोंडांनी ना काय म्हणतात ते?
पान.
वहिनी याच्यामध्ये पाणी टाक पाणी टाकायचं
त्याच्यात पाणी टाकायचंय. पाणी टाकते.
ए,
याच्यात पाणी पाणी पाणी.
एवढं
हा
ऐका ना मी तुम्हाला सांगते हे जो कलर आहे ना काय करायचा असतो आता इथं सांगू ना मी.
हा सांग.
हा हे जो कलर आहे ना सगळं असा हलवून घ्यायचा असतो.
थांब एक एक मिनिट बर का सगळ्यांनी शांत बसा मम्मी काय म्हणते ते ऐका.
हा ह्यो कलर आहे ना सगळा असा हलवून घ्यायचा असतो हे संदीपला माहिती नाहीये आणि पोरींचा तर काय याच्यात विषयच नाही त्यांनी कधी दिलाच नाहीये तरी पण सांगते तुम्हाला हा कलर असा हलवून घेतला ना मग तो मिक्स करायचा असतो
हा.
अगं राजू मामा मम्मी
बाजूला घेऊन तर कसं खालचं वरचं सगळं गटुळ्या ते फुटून जात्या बरोबर ना? तर ह्या गटुळे फोडल्या नाही काय नाही तसंच कलर हे मिक्स करून राहिले आणि आम्ही व्हिडिओच्या नादात आहे.
यांनी पण हे पण काय कामाचे नाही.
अगं मम्मी माझी
हा
मला एवढंच सांगायचंय संदीपला कलरचं काहीच माहिती नाही त्याला मी शिकवणार आहे.
आई मी तुला मी तुला मी तुला सांगतो ना हजार वेळा मी त्याला काय म्हणलो याच्यामध्ये हा कलर
थांबा आता ही शिकवणार म्हटली आणि जाऊन बसली.
आणि याच्यासाठी हे लागन थांब.
हे बघा यो आला आता इतक्यात गा
गार्डनला गार्डनला खाद्य द्यायला गेलो तो.
अहो मामा अजून काढा
गार्डनला काय खाद्य द्यायला. तर मित्रांनो आता आम्ही रूमला कलर दिलेला तुम्ही बघू शकता.
इथं राहिलं बघा.
कसा कलर बसलाय नक्की सांगा. अजून द्यायचं चालूच आहे आमचं.
ती याच्या खाली आहे.
एवढीच रूम आज आम्ही फायनल केली आहे. आता वाजले तीन. एकदा पंखा बंद कर रे.
तीन नाही वाजले.
मग किती वाजले?
तीनच वाजले.
तेच ना तीन वाजून पाच मिनिटं झाली.
हा का?
मग तुला काय वाटलं? डायरेक्ट उजेड झाला घरात डायरेक्ट डायरेक्ट उजेड झाला घरात मला तरी वाटतंय हो. काय म्हणतो संदीप?
और एक हाथ बाकी है.
हा एक हात बाकी आहे या भिंतीला.
और उसके उसके ऊपर और बहुत कुछ आने वाला है तो थोड़ा रुको तुम.
कुठे आता कुठे गेले ह्यो राजू मामा?
कुछ नहीं देखेंगे कुछ लगाने का इच्छा होगी तो लगाएंगे नाहीतर नाही लागत.
राजू मामा
तर आता मग मम्मी काय म्हणते तू?
राजू मामाला चहा आणला होता तर राजू मामा कुठे गेले म्हणजे आता अर्जंट कॉलला गेले. मग आता तो चहा मी पिते कारण की गार होऊन जाईल.
हा घे पिऊन घे.
हो तर या चहा प्यायला सगळ्यांनी तर असा कलर मारून झालेला आहे. रात्रीचे किती वाजलेले?
ती
तीन वाजून पाच मिनिटं झाले.
का बरं घाण करू राहिले?
पाय ना अगं ही
घाण नाही खाली मार
सगळं झाल्यावर मार ना.
वहिनी आधीच घाण करते मम्मी.
तर एकदम मस्त दिसू राहिले मला तर वाटतंय.
वहिनी नका मारू सगळं झालं मारा ना.
तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा रूम कशी दिसते.
बरोबर आहे तो हे पुसून घे जरा.
ठीक आहे.
काय म्हणते मम्मी?
काय नाही आमचा कलर मारायचा चालू आहे. कसा दिसतो सांगा बरं. ह्यो सुकलाय कलर किती छान असा कलर मारलाय. कमेंटमध्ये सांगा मला तुम्ही कसा कलर मारलाय.
मी मारू का विनू?
एक मिनिट थांब. ते पण
तुझं तुझं काम कर. ब्रशनी मार वरती.
ते पण सगळं आपले पोरं घरच्या घरीच करतात. पेंटरची गरज नाही लागली. मी सांगितलं मुलांना हे बघा तुम्ही लहान होते तर मी घराला कलर मारायचे तर तुम्ही का मारू शकत नाहीये?
तुम्ही स्टूल का नीट लावत नाही हो?
ते म्हंटले आम्ही मारू शकते मम्मी.
नीट का नाही लावत?
तर मग सुरुवात केली त्यांनी
आणि आणि असं नाही मम्मी पेंटरला पण सांगितलं.
तुला उचलून
पेंटर म्हणतो एका खोलीचे आठ हजार रुपये. म्हणजे बघ आठ हजार एका खोलीचे आठ एक आठ आठ दोन सोळा आठ तीन चोवीस.
पहा आता.
म्हणजे जवळपास तीस हजारात अख्खा कलर मारणार.
हा तिथं आम्ही पाच हजारात कलर मारणार तिथं तीस हजार घालायचे का?
आणि कलरच वेगळे पैसे.
जाऊ द्या पाच काय दहा धर दहा धरले आपण. पण एवढे नाही ना वीस हजार कशाला वाया घालायचे? या बघ किती भारी दिसला पुट्टी. एक मिनिट पुट्टी भरायची गरज नाही का कशाची गरज नाही? अजून काय म्हणतात? घासायची सुद्धा गरज पडली नाही.
पुट्टा भरलाय पुट्टा.
असा कलर मारलाय. तो कलर दाखवू ग ऋतुबाई तिकडे जाऊन असं थोडासा.
घड्याळात टाइम पण दाखव किती वाजला.
ऋतूला बोलता येत नाहीये सध्या.
हा.
घड्याळात टाइम पण दाखव किती वाजला नाही तर डोक्यातच ब्रश घालतो तिकडे जाय.
हे बघा हे बघा घड्याळात टाइम किती वाजले? तीन एकवीस.
तीन वाजून साडेतीन वाजत आले.
या ऋतूला जर झोप यायला लागली ना ऋतू नाही झोपळी होऊन जाते मुख्य होऊन जाते.
पण मी सांगितलं तर झोपून घ्या पण त्यांना बघायचं होतं त्यांना पण त्यांना
तरी पण एक ठिकाणी पोट भरून जेवलंय वहिनी आता काही टेन्शन नाही.
आम्ही पण ब्रश मार काय ते रोलर मारला ना म्हणून जागायचं होतं.
मी सांगते ना मी सांगते ना. तसं नाही काय झालं आता हेच शिकायचं वय आहे त्यांचं. घराला कसा कलर मारत्या काय करत्या कसा कलर. मी काय केलेलं कोणी सांगणार नाही कधी. का मी काय करत होते मम्मी हे कोणी सांगणार नाही का मम्मीने आम्हाला कलर बनवून दिला तेव्हा आम्ही कलर मारतो.
मम्मीने सगळे कलर आम्हाला बनवून दिले.
हे असं कोणी सांगणार नाही.
सुरुवातीला काहीच कोणालाच काहीच माहीत नव्हतं कसं करायचं काय करायचं.
हा.
सगळं मम्मींनी सुरू करून दिलेलं आहे.
हे बसले होते डब्बा.
त्यानंतर कलर पण हा. हे तर नुसते हा.
काठी घेऊन या. आद्या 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 काठी घेऊन या आद्या काठी घेऊन या.
कुठे गेले? हे बसले होते कलर घेऊन.
हा कळत पण नव्हतं.
बादली आण भूमी कपडा आण भूमी मामा पाणी काढून द्या.
काय हा.
असं कर
आणि कळत नव्हतं काय करायचं.
मग मम्मी म्हणे मी कलर काढून देतो तुम्हाला फक्त बघा तुम्ही.
नाही भाऊ मला काहीच माहीत नव्हतं. आम्हाला दिले मम्मीने कलर काढून.
सगळे.
कलर बघा असं किती छान असं दिसतंय.
आता उलट
पण मुलांनी कलर मारला त्याच्यात मला जास्त आनंद झाला. तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये आणि तुमच्याही मुलांना मारू द्या असं अनाडी ठेवू नका कोणाला. हा बघा आपलं हा माझं बोलणं आईचं बोलणं कसं राहतं मुलांना?
पण आम्ही ऑलराऊंडर झालेलो आहे.
लाईफमध्ये
इकडं इकडं बोलत तर नाही काय तू माझ्याकडे. आईचं बोलणं कसं राहतं मुलांना राग येत असतं पण मुलं आपल्या शिकल्या जातात त्याच्यामध्ये. त्यासाठी ताकद लावूनच बोलायचं पोरांना असं राहतं.
आणि मुलींना पण.
लाईफमध्ये सगळे कामं शिकायचे.
हा
हम्म.
काही असो.
सगळे काम शिकाय खरं की नाही विनू?
लाईफमध्ये लाईफमध्ये सगळे कामं शिकायचे पण या गेंड्यावानी असं बसायचं नाही नुसतं.
लाजायचं नाही.
असं काय नाही तो पण
अरे याच्यापेक्षा जास्त तू बसलाय.
तेच ना. ते आ-
हा.
काम कमी.
ते उठून स्वतःच स्वतः घेत तरी तुम्ही भूमी कपडा आण, भूमी बादली मम्मी धर ग मग जरा.
हा.
मम्मी चल का मग तर.
राजू मामा कलर काढा ए,
हा
राजू मामा तर खरं सांगू हा टूल इकडं वर तो टूल तिकडे घेऊन
बाटलीतला.
कोणाला
जा.
आणि आणि
बोलणार
हा डबा दे.
राजबाबाने मला भरपूर सा- सांगितलं असं घे इकडून घे इकडून घे बघ तिकडे राहिलं असं घे तसं
मग? हा.
आणि मामा
घे.
आणि राजू मामा पण ऑलराऊंडर आहेत.
फक्त एवढंच आहे ना?
राजू मामांना पण येतं भरपूर सारी कामं.
राजू मामा पण त्यांच्या घराला कलर मारायचे त्यांचे मुलं लहान होते तर.
आता हे नका हा आता हे नका म्हणू की राजू मामा तुमच्या घरी का राहतात?
बोर्ड बिर्ड कधीच खराब केले नाही त्यांनी. हा असं बोलत नका जाऊ
असं नका बोलू राजू मामा का राहतात आमच्या घरी? काहीतरी अडचण आहे त्यांची. त्याच्यामुळे राजू मामा आमच्या घरी राहतात आणि आम्ही राजू मामा आम्हाला आवडतात.
आवडतं त्याला राहायला.
आणि राजू मामाला आमच्या इकडे राहायला पण आवडतं.
राजबाबाला इथं करमत
हा. ओके मामा.
ओके.
तुला तर एक समजून नीट सांगतात नाही तुझ्या तुला तर डायरेक्ट ना घालतोच असा
नको कलर वाया जाईल.
तोंडावर मारा त्यांच्या असा.
त्याला सांग ना समजून मग.
काय
मला बघू दे ना एकदा.
अगं वरती मारायचं आहे कलर
हो. व्हिडिओ चालू आहे तू तुला बोलायला दिलाय तिथे व्हिडिओमध्ये.
हा मम्मीने अजून मारलेलाच नाही कर
गाईज या मुख्य बाईला सांगा तुम्ही नीट व्हायला झोपायचं असेल तर झोपून गेलो तू पण अशी शांत बसू नको.
झोपा आल्या
हा लगेच उजेड दिसला इकडं एकदम मस्त उजेड दिसू राहिलाय तो बघा डोळे डोळे बघा डोळे बघा कसं झोप आले.
हा नवीन घर दिसतंय डायरेक्ट नवीन.
नवीन घर दिसतंय म्हणजे काय जुनं घर आहे का?
ना असं दिसतंय आणखी नवीन
काय ते मस्त दुपारी झोपल्यावर मस्त झोपले होते ना दुपारी झोपल्यावर लगेच झोप आले.
हात बघा माझे दिसले का हात? हे बघा कलर कलर बोल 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 ऋतू बोल ऋतू
बोल बोल. बोलायचं.
मग कुरकुरे खातो सांगा ना.
कोण कोण कोण
ऋतू बोल ना.
बोलले ना मी.
तुमचं बोलू का म्हटले आता? हाय का नाही? मी नाही बोलली ना. पण मग आता मम्मी कलर देऊ राहिली. आता संदीप भाऊ बघा मुहूर्त आला त्याचा तो आत्ताशी वरती चढलाय. एवढा ढिल्लाय नाही हो याच्यामुळे ना लय उद्योग आपल्याला उशीर होतो. स्टूल तर आली त्याचा हे बघा.
बोलावलं बघा मम्मीला.
आता मम्मी मार राहिली कलर. मम्मी एकाच ठिकाणी जास्त घासू नको फक्त. ते ना रोलर रोलरने लगेच निघून येतो. मम्मीने रोलरनी फर्स्ट टाइम कलर मारलेला आहे नाहीतर मम्मी ब्रशनीच कलर मारायची. काय ग मम्मी?
हो.
मग कसं वाटतं रोलरनी?
खूप भारी.
लवकर होतं काय ग?
हो.
तरी आपल्याला तीन तीन चार तास गेले हो. आता साडेतीन वाजले.
किती वाजता सुरू केलं सांगू का? पावणे बाराला.
हम्म, पावणे बाराला कलर मारायला सुरू केलं होतं, बरोबर.
पावणे बारा ते आता किती झाले?
साडे साडेतीन
साडेतीन.
साडेतीन झाले. साडेतीन ला दहा मिनिटं बाकी.
हा
तर मी कशी कलर मारते?
हा. तुम्हाला आता बोर्ड रंगेल दिसतोय ना तरी असं साफ होऊन जाईल.
हा.
ठीक आहे मी तुम्हाला दाखवतो थोडंसं काढून. होऊ शकतोय साफ त्यात काय विषय नाही. जास्त भारीतला कलर नाही आणलेला आहे साधा कलर एकदम साधा आहे.
साधा कलर आहे आपला.
फक्त एवढा या विषय आहे की तो निघून येणार नाही.
मित्रांनो जास्त भारीतला कलर मारला तरी तो कलरच आहे. आणि कमी पैशातला कलर मारला तरी तो कलरच आहे.
हा माहिती माहिती.
फक्त एवढंच आहे.
तुझ्या जर नाही लागला ना मी दोन तास असाच मोबाईल ठेवावा लागेल मला. तू एकच शब्द पन्नास वेळेस बोलशील.
हा लय बोलायला लागतं.
हाय ना भूमी?
बाय.
आता बघा या ठिकाणी सगळ्या लाईटी चालू आहे तरी पण एवढा उजेड दिसतोय. आज लाईटी पण कर रे.
हे दिसणार नाही ते कलर मारतो.
हा हे बघा तरी पण उजेड दिसतोय घरात. आता चालू कर.
पहिले एवढा उजेड पडतच नव्हता.
वा किती छान दिसलं बघितलं ना तुम्ही आता तू बाप्पा येणार तर अजून छान दिसला
हम्म. हा एकदम मस्त दिसणार. काय म्हणता मग राजा मामा?
आनंदी आनंद सगळा
म्हणता काय?
काय नाही कलर छान दिसतो.
राजा मामाला तर काय म्हटलं ना मी काय म्हणते राजा मामा?
मामा हा जय हो मामाची असं
एकदम मस्त. मग आता चला आता भेटू.
कलर छान दिसतो.
भेटू म्हणजे आता डायरेक्ट एंड करून टाकतो. अशा प्रकारे आपला हा पूर्ण पेंटिंगचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायचं अजिबात विसरू नका.
सपोर्ट करा भरपूर सपोर्ट
काय म्हणते ऋतू?
मग
Bye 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 mummy.
Bye bye.
Bye.
करा सगळ्यांनी बाय.
बाय.
बाय.